आजचा आमचा हा बेमुदत उपोषण संभा भारतपाडा पेसा गाव. आज आम्ही आठ किंवा दहा महिन्यापासून आम्ही हे अ, हे अ, ग्रामपंचायतले अ, म्हणजे अर्ज वगैरे देत आहोत, तरी आमचे काय म्हणजे समाधान होत नाही. आम्ही फक्त अर्ज दिले, काय एवढी म्हणजे हे केलं आहे, तरी काय आमच्या हे मागण्या पूर्ण होत नाही. आम्ही अ, गेला आठ किंवा दहा महिन्यापासून हे इकडे तिकडे भटकतच आहोत, म्हणजे आमच्या मागण्याही पूर्ण होत नाही आणि आमचे कामही होत नाही. आज आप आम्ही अ, ग्रामपंचायत संभा इकडे आम्ही आज बेमुदत अ, उपोषणाला बसलो आहे. तर आमच्या ह्या मागण्या पूर्ण झाल्याच पाहिजेत. आमचे म्हणजे वडील म्हणतात पूर्वज की आम आम्हाला नदीपर्यंत जाण्याचा पूर्वीचा रस्ता होता, तोही त्यांनी कब्ज अतिक्रमण करून कब्जा केला आहे. आणि जी पडीत म्हणजे स्मशानभूमीची जी अ, खापर म्हणजे ते आमच्या भाषेत खापर टाकतात ते म्हणतात, तर ते म्हणजे तिकडे ते अ, मृत्यू झालेल्या माणसांचे ते अ, वस्त्र वगैरे ते तिकडे टाकतात, तर ती पडीत जागा होती, ती त्यांनी अतिक्रमण करून त्यांनी घेऊन टाकली. जर त्याच्याविरुद्ध कोणी बोलला तर तो पोलीस पोलिसांची किंवा कोर्टाची धमकी देतो आणि त्याच्या विरुद्ध जर कोणी बोलायला गेला तर लगेच त्यांना म्हणजे धमकी देतो. तर ही कुठेतरी थांबावी. आम्ही काही म्हणजे त्याच्या विरुद्ध काय बोलत नाही, आम्ही कायद्याने चालतोय. आम्ही जर असं काही कायद्याने विरोध केला तर आम्ही कायद्यानेच हे चालतो, आम्ही कायद्याला सोडून कोणतेही काम केलं नाही. तर हे आमचे मागण्या आहेत ते आमचे पूर्ण झालं पाहिजेत. तर आम्हाला ती नदीपर्यंत जाण्याचा रस्ता भेटला पाहिजे आणि जी अ, जमीन पडीत होती ती आम्हाला भेटायला पाहिजे.
आणि यापुढे आमच्या गावावर कोणती पोलिसाची नोटीस नाही यायला पाहिजे. आम्ही जे करतो कायद्यानुसारच करत आहोत, मग आम्ही काही चुकीचं करत नाही आहोत. आमच्या आदिवासींचा हक्कच आहे तो आणि आम्हाला तो पाहिजे. आम्ही फक्त आमचा हक्क मागत आहोत, दुसरं काही नाही. त्याच्या अतिरिक्त काही नाही, त्याचं कमीही नाही.
तर ह्या आमच्या मागण्या पूर्ण झाल्या पाहिजेत. धन्यवाद.